तर मी आज डीमार्टमध्ये गेले होते. तर डीमार्टमध्ये मकर संक्रांतीसाठी खूप साऱ्या वस्तू आलेल्या आहेत. ही सेवन्टी सेवनला आहे, पण सिक्स्टी नाईन रुपीजला ब्रश आहे, म्हणजे तेल लावायचा ब्रश आहे. हा मोठा आहे, हा पण याची प्राईस नव्याण्णव रुपये होती, तर तो मला वाटते जवळपास सिक्स्टी सेवन रुपीजला होती. आणि हे पंचीपाळ आहे, फिफ्टी नाईन रुपीजला होते, हे पण देऊ शकता तुम्ही. पुन्हा थर्टी नाईन रुपीजला अगरबत्ती स्टँड आहे, ते पण चांगले आहे. त्यानंतर वॉटर बॉटल आहे, जी की पंचवीस रुपयाला पंचवीस रुपयाची एकवीस रुपयाला देत आहेत ती डीमार्टमध्ये, ते पण तुम्ही वाणाला देऊ शकता. त्यानंतर सेवन्टी सेवन रुपीजला पण सिक्स्टी नाईन रुपीजला चॉकलेट मोल्डचं जे चॉकलेट बनवायचं असतं ते पण तुम्ही देऊ शकता, ते पण छान आहे. पुन्हा थर्टी नाईन रुपीजला हा कंटेनर, म्हणजे आपलं भाजी काढण्यासाठी किंवा काही ठेवण्यासाठी स्टोरेज तर बॉक्स आहे. त्यानंतर ट्वेंटी रा नाईन रुपीजला बाऊल आहे, हा पण छान आहे. पुन्हा थर्टी नाईन रुपीजला हे पण छान आहे, ट्रे टाईपमध्ये आहे. फोर्टी नाईन रुपीजला प्लेट आहे. खूप साऱ्या वस्तू आलेल्या आहेत डीमार्टमध्ये, जे की तुम्ही घेऊ शकता. पुन्हा थर्टी टू रुपीजला ही लोणच्यासाठी काचेची बॉटल पण आहे, ती पण छान आहे. नंतर एकोणीस रुपयाला हे छोटासा फोर्टी फाय एम एलचा जार आहे, म्हणजे जार म्हणजे छोटी काचेची आपण मसाले वगैरे ठेवतो तशी बॉटल आहे, ती पण छान आहे, ती पण तुम्ही देऊ शकता मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून. फिफ्टीन रुपीजला. नंतर थर्टी नाईन रुपीजला आहे, थर्टी नाईन रुपीजला बॉक्स आहे. नंतर हे दोन आहे ते नाही, चारचा सेट आहे तो नव्याण्णव रुपयाला आहे. ही स्टीलची वाटी पण थर्टी नाईन रुपीजलाच आहे. ही छोटी ट्वेंटी नाईन रुपीजला आहे. त्यानंतर हे कप आहे तो फिफ्टी नाईन रुपीजला आहे. आणि हे स्टील स्पून स्टँड आहे ते सिक्स्टी नाईन रुपीजला आहे. हा स्टीलचा डब्बा आहे तो सिक्स्टी नाईन रुपीजला आहे, तो पण वाणासाठी देऊ शकता. ही चहाची चाळणी पण आहे, स्टँड आहे कढईच्या खालचे. हे बाऊल आहेत फिफ्टी फाय रुपीजला, ते थर्टी नाईन रुपीजला ब्लॅक बाऊल आहेत.